तरी धर्म माझा जिनराजवानी, भरलेलं शेत माझं पीक सोन्यावानी. लव लव करी ऊस डोलतोया तुरा, दारामोर दावणीला बांधलेली मुरा. दही दूध ताक लोणी हाय पाण्यावानी. शेतकरी धर्म माझा जिनराजवानी. झुळू झुळू वाहतीया डोंगराची हवा, सांग कुठं काळजाला लागती या दवा. रानामधी ऐकायला पाखराची गाणी. शेतकरी धर्म माझा जिनराजवानी. आता पुढे मी चिऊ ताई नाही म्हणत. ये ग ये ग चिऊबाई, हात हाती घेना, विनायाला घरकुल साथ मला देना. ठेवील मी सुखामधी तुला राणीवाणी. शेतकरी धर्म माझा जिनराजवानी, जिनराजवानी. धन्यवाद.